प्रत्येक वाहनचालकासाठी त्यांची बाईक म्हणा किंवा कार प्रिय असते. सणासुदीला बाईक आणि कारला ओवाळणे, हार घालणे किंवा काही जण तर वाढदिवस देखील साजरा करतात. एकूणच वाहनचालक त्यांच्या गाड्यांना खूप जपतात. वाहनाच्या एखाद्या तरी पार्टचे नुकसान झाले की यांना असह्य होते. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात प्रवासादरम्यान साईड मिरर तुटल्याने एका व्यक्तीने अगदीच मजेशीर जुगाड केलेला दिसून येत आहे. व्हिडिओमध्ये रस्त्यावर सिग्नल लागलेला असतो आणि एक इलेक्ट्रिक कार तेथे उभी असते, पण त्याच्या गाडीचा एक साईड मिरर तुटलेला असतो. तर यावर एक जुगाड म्हणून चालक मजेशीर गोष्ट करतो. ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या एका अज्ञात चालकाने हे मजेशीर दृश्य त्याच्या मोबाईलमध्ये कैद करून घेतलं आहे. नक्की काय जुगाड करण्यात आला आहे, एकदा व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की प्रवासादरम्यान वाहनचालकाच्या गाडीचा साईड मिरर तुटलेला असतो, पण या जागी नवीन आरसा वापरण्याऐवजी चालकाने प्लास्टिकचा गुलाबी रंगाचा आरसा तुटलेल्या साईड मिररच्या जागी चिटकवलेला दिसतो आहे. तसेच आश्चर्याची गोष्ट अशी की हा गुलाबी रंगाचा प्लास्टिकचा आरसा साईड मिररपेक्षा खूपच लहान आहे. तसेच गाडीला गुलाबी आरसा लावल्यामुळे ट्रेंडमध्ये असणारे गुलाबी साडी गाणं व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये लावण्यात आलं आहे. प्रवासादरम्यान ड्रायव्हिंग करताना आपली गाडी दुसऱ्या गाडीला धडकू नये यासाठी अनेक चालक नेहमी काळजी घेत असतात, कारण गाड्या एकमेकांना धडकतात आणि मग वाहनांचे नुकसान तर होतेच, पण त्याचबरोबर वाहनचालकांमध्ये वादही होतात. त्यामुळे प्रवासादरम्यान तुटलेल्या साईड मिररमुळे स्वतःच्या गाडीचे नुकसान होऊ नये म्हणून बहुधा व्यक्तीने हा जुगाड केला असावा. सोशल मीडियावर हा व्हिडिओ जिब्रन अंडरस्कोर जाजी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.